तुझं अंकुश अंकुश फिसके फिसके फिसके.
हां, बरं. मला काय त्याला काय अपघात मार नाही लागला कोणाला.
बासष्ट पंच्याऐंशी हे सदर ठिकाणी पार्क करून ठेवले असता यातील आरोपी त्यांनी.
काही सोसायटीमध्ये राहणारे लोक रात्री दीड वाजता बॉम्ब फोडत होते. माझी मुलगी अकरा महिन्याची आहे. मी त्यांना विनंती केली की माझी मुलगी लहान आहे, तिला त्रास होतो, तुम्ही पुढे जाऊन दुसरीकडे फटाके फोडा. त्या गोष्टीचा त्यांना राग आला आणि घर आणि गाडीचं नुकसान करण्याच्या हेतूने त्यांनी गाडीजवळ बॉम्ब लावला आणि त्यामुळे गाडीचं काच फुटून नुकसान झालेलं आहे. यानिमित्त शिवाजीनगर पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल झालेला असून संबंधितांवर पोलीस योग्य ती कारवाई करत आहे.